N T M M संघाचा एक राखीव खेळाडू पाठवायचा आहे या ठिकाणी. पंकज गोलंदाजी मार्क गोलंदाज पंकज वैयक्तिक पहिलं व संघासाठी पहिलं षटक घेऊन येतोय. निर्धाव चेंडूची सांगता या ठिकाणी. सुंदर असा फटका एक धावेच्या स्वरूपात मटन मार्केट संघाचा श्री गणेशा होतोय. स्टेपडून मारण्याचा प्रयत्न आणि पंचांचा इशारा not out. तीन चेंडू एक धाव, धाव फलकावर. चार चेंडू दोन धावा. सुंदर असा चेंडू, एक जोटी धाव घेण्यात यश. पाच चेंडूच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती तीन.
स्टेपडून मारण्याचा प्रयत्न आणि हा गडी बाद. संघाला लागलेला पहिला झटका, पहिला हादरा, पहिला हार्ट अटॅक. चला दुसरं षटक, एक चेंडू एक धाव. Strategic time out. Raja Iyer जीव सांभाळावा. हलक्याशा हाताने टोलवलेला चेंडू एक धावेसाठी. दोन चेंडू दोन धावा. सुंदर असा फटका एक धावेसाठी कव्हरच्या दिशेने खेळलेला हा फटका. सुंदर असा फटका, तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण. चार चेंडू नंतर चार धावा. बॅकफुटला जाऊन हलक्याशा हाताने टोलवलेला चेंडू एक धावेसाठी. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती नऊ धावा. तिसरं षटक, निर्णायक षटक घेऊन येते ते सुमित चटोले.
वैयक्तिक पहिलं व संघासाठी तिसरं षटक घेऊन येत आहेत ते सुमित चटोले. बघू आपल्या संघासाठी काय भूमिका बजावतात आणि मारा करेल ते मिश्राजी. एक चोरटी धाव घेण्यात यश. एक चेंडू एक धाव. सुंदर असा फटका एक धावेसाठी. दोन चेंडू दोन धावा. तीन चेंडू तीन धावा. सुंदर असा फटका, तेवढं सुंदर असा क्षेत्ररक्षण. यश आपल्या संघासाठी तीन धावा वाचवलेल्या आहेत त्यांनी. शेवटचे दोन चेंडू शेष असतील आणि मारा करेल तो अमरपाजी. स्टेपडून मारण्याचा प्रयत्न आणि हा गडी बाद. तीन षटकाच्या समाप्तीनंतर मटन मार्केट सी सी संघाचा स्कोर झालाय तो चौदा. एन टी एम एम संघाला जिंकण्यासाठी पंधरा धावांचं लक्ष असेल. अठरा चेंडू पंधरा धावांचं लक्ष. बी एम सी सी व C S M C C नाणेफेकीसाठी यायचं आहे. बी एम सी सीचे कर्णधार व सी एस एम सी सीचे कर्णधार मंचावर यायचं आहे नाणेफेकीसाठी.
पंचांचे दोन्ही हात समांतर, धावा येतात अवांतर. अवांतर धाव्याच्या स्वरूपात संघाचा श्री गणेशा होतोय. निर्धाव चेंडू. बॉलरचं कमबॅक म्हणता येईल या ठिकाणी. एक चेंडू एक धाव, दोन चेंडू दोन धावा.
दो या तीन मैच क्या ये किधर है निखिल और विक्रम?
सुंदर असा चेंडू अमर पाजे यांचा निर्धाव चेंडू आणि माझा मित्र कॉमेंट्री मॅन हेमंत बारिया यांचं या ठिकाणी स्वागत.
आज फाइनल भी है ना, तो इसमें रहेगी वो लोग. मुश्किल हो गया अभी.
का अभी काम है.
पंच काय
अभी मारेगा ये चिकू.
पंच काय मेहमूद डॉट बॉल. सुंदर असा चेंडू. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती तीन. बारा चेंडू बारा धावांची आवश्यकता संघाला जिंकण्यासाठी. गोलंदाजी मार्क गोलंदाज अदू वैयक्तिक पहिलं व संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय आणि मारा करेल तो भाऊ. निश्चितच पहिली ओव्हर तीनची ओव्हर निघालेली एक महत्त्वपूर्ण ओव्हर होती ती.
मोहन वाघमारे उर्फ मोन्या.
थर्डमॅनच्या दिशेने खेळलेला हा शॉट सुंदर असा आणि नो चेंडू.
Good running between the wicket. एक चोटी धाव घेण्यात यश.
नऊला आठ पाहिजे भाऊ.
उत्कृष्ट असा चेंडू, तेवढा उत्कृष्ट असा फटकावलेला हा फटका. तीन चेंडू चार धावा. स्टेपडून मारण्याचा प्रयत्न, सुंदर असा फटका, सुंदर असा क्षेत्ररक्षण चिकू यांच्या माध्यमातून तीन धावा वाचवल्या त्यांनी आपल्या संघासाठी. चार चेंडू पाच धावा.
मॅच बनेला है पूरा अपना.
एक मिनिट सामना थांबवायचा आहे.
बैट कहाँ से लेकर खेल भाई खेल दोनों बढ़िया
चला सुरू करा सामना. खोलवर टप्प्याचा चेंडू, सुंदर असा क्षेत्ररक्षण प्रथम यांच्या माध्यमातून. पंच पंच ठरवतील. थर्ड अंपायर थर्ड अंपायरकडे डिसिजन पेंडिंग असेल. दोन्ही संघाचा कोणताही खेळाडू नसेल या ठिकाणी याची दक्षता घ्यायची आहे. आउट.
तिसरा षटक व निर्णायक षटक, सहा चेंडू सहा धावांची आवश्यकता एन टी एम एम संघाला जिंकण्यासाठी. एन टी एम एम संघाचा रन मशीन म्हणून ओळखला जाणारा मिलिंद फलंदाजीसाठी सज्ज. बघू आपल्या संघासाठी काय योगदान बजावतो. मटन मार्केट संघासमोर आव्हान असेल एन टी एम एमला पाच धावांवर रोखायचं. आणि हा सफेद चेंडू एक अवांतर धावाच्या स्वरूपात संघाच्या धावसंख्येत भर. सहा चेंडू चार धावांची आवश्यकता. थर्डमॅनच्या दिशेने खेळलेला हा फटका सुंदर असा फटका एक धावेच्या स्वरूपात. पाच चेंडू तीन धावांची आवश्यकता संघाला जिंकण्यासाठी.
चार चेंडू दोन धावाची आवश्यकता आणि विजयी संघ ठरलाय तो N T M M.